पिंपरी चिंचवड शहरातील किवळे आदर्शनगर येथील कचरा वाहतूक केंद्र हटाव मोहीम आंदोलन खासदार बारणेच्या मध्यस्थीने स्थगित करण्यात आले. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील किवळे सन सहासष्ट मध्ये आरक्षण क्रमांक चार ऑब्लिक एकशे तीन मध्ये अनधिकृतपणे कचरा वाहतूक केंद्राचे काम सुरू केले. कचरा वाहतूक केंद्र रद्द करून नागरी वसाहतीपासून दूर सुरू करावे यासाठी किवळे गाव सन दोन हजार दोन पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये समाविष्ट झाल्यानंतर स्थानिक नागरिक, नगरसेवक, आमदार व मावळ लोकसभा खासदार श्रीरंग बारणे यांनी पिंपरी चिंचवड आयुक्त यांना सदर आरक्षण रद्द करावे याकरिता पत्रव्यवहार तसेच पिंपरी चिंचवड महासभेत ठराव मंजूर होऊनही महानगरपालिका पर्यावरण विभागाचे संजय कुलकर्णी यांनी पोलीस बंदोबस्तात काम सुरू केले. यामुळे युवा सेना मावळ लोकसभा जिल्हा प्रमुख राजेंद्र तरस, फुले शाहू आंबेडकर विचारमंच पुणे जिल्हा संस्थापक धर्मपाल तंतरपाळे व स्थानिक रहिवासी राजारामनगर येथील हजारो नागरिकांनी कचरा वाहतूक केंद्र आरक्षण रद्द करावे म्हणून आंदोलन व मोर्चा काढलाय.
हटाओ, कचरा वाहतूक केंद्र हटाओ, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी पूरी करो. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. महानगरपालिका प्रशासनाचा, महानगरपालिका प्रशासनाचा, अरे जो हमसे टकराएगा, अरे जो हमसे टकराएगा, अरे जो जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा, अरे जो जुल्म के टक्कर में.
या संदर्भामध्ये नागरिकांशी बोललो, नागरिकांनी सविस्तर निवेदन दिलं. या परिसरामध्ये कचरा संकलन करणारं केंद्र महापालिकेच्या वतीनं चालू उभारणी चालू आहे. महापालिका आयुक्त संबंधित अधिकाऱ्याशी माझी चर्चा झालेली आहे आणि महापालिकेच्या आयुक्तांना मी स्पष्टपणे सूचना दिल्या, जोपर्यंत स्थानिक नागरिकांशी मी स्वतः आपल्याशी बोलत नाही, बैठक घेत नाही, तोपर्यंत जबरदस्तीने कुठलंही काम करायचं नाही.
आप्पा, आता तुम्ही काय आश्वासन दिलंय ना?
मी यांना हेच सांगितलं आहे की आंदोलन स्थगित करा नागरिकांना आणि महापालिका आयुक्तांबरोबर आपण थोड्या दिवसात बैठक घेऊ.
नवोदय जयभीम. आज आपण थेट पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहराच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत आहोत. प्रभाग क्रमांक सोळा या ठिकाणी आदर्शनगरच्या कोपऱ्यावरती आहोत आणि थेट या ठिकाणी आपण पाहतो की गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी कचऱ्याचं संकलन करणारी जी जागा आहे महानगरपालिकेने जे न कुणाला सांगता अचानकपणे जे आरक्षण टाकून जे काही केलेलं आहे त्यावरती आज थेट ते हटवण्यासाठी या ठिकाणी आंदोलन आहे. आपल्यासोबत राजेंद्र तरस आहेत की त्यांनी वारंवार या ठिकाणी पाठपुरावा केला आहे. त्याच समेत आज ह्या ज्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होतं आहे ते आपले the Phule Shahu Ambedkar विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष धर्मपालजी तंत्रपाळे आहेत. आपण यांच्याशी संवाद साधूयात की नक्की काय आहे, कारण हा जे कचरा संकलन आहे बाजूला मोठमोठ्या टावर आत्ता उभे राहतात आहेत, रस्त्याचे विकास सेवा होत आहे. राजेंद्रजी, काय सांगाल की नक्की काय विषय होता, कशा प्रकारे या आंदोलनाची ठिणगी उठली? कारण अनेक नगरसेवक या ठिकाणी होऊन गेले आहेत. रावेत किवळे म्हटलं की रावेत आणि किवळे पहिलं कुठंतरी एक सोसायटी म्हणून एकत्र काम करत होती. आज वेगवेगळे पट्टे दिसतात, तिकडे विकास दिसतोय, इकडे विकास दिसत नाही, अनेक सुविधांचा अभाव या ठिकाणी दिसतोय. इकडचे नगरसेवक कुठंतरी काम करण्यात कमी पडतात आहेत का, का रावेतचे नगरसेवक या ठिकाणी दुर्लक्ष करतात? काय नक्की आजच्या आंदोलनाची?
आज तसं पाहायला गेलं किवळे सर्व नंबर सहासष्ट एक ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन या ठिकाणी जो आरक्षण क्रमांक चार ऑब्लिक एकशे तीन हे जे इथं कचरा संकलन केंद्राचं आरक्षण केलेलं ज्या त्यांनी हे पूर्वनियोजित होतं, परंतु पूर्वनियोजित असताना महानगरपालिकेने या ठिकाणी केवले बिल्डरला परवानगी का दिली? तर या ठिकाणी कचरा संकलन केंद्र तुम्ही अगोदर टाकलं तर या गोरगरीब जनतेची या ठिकाणी फसवणूक झाली नव्हती पाहिजे. आणि त्यातला पालिकेतील महा मुद्दा म्हणजे एक दोन हजार एकवीसला महासभेने त्या ठिकाणी ठराव केला होता हे रद्द करण्यासाठी, परंतु हा ठराव ह्या नगर नगरसेवकांनी त्या ठिकाणी तो पुढे नेला नाही आणि जे त्याची ठराव झाल्यानंतर जी प्रोसेस करायची ती त्यांनी केली नाही आणि त्याच्यामुळे आज ते तसंच अर्धवट राहिलं आणि त्या आज त्या ठरावाच्या प्रतला केराची टोपली दाखवलेली आहे. आणि त्याच्या पुढचा विषय सांगायचा झाला, तुम्ही विचारल्याप्रमाणे की किवळे रावेतमध्ये विकास वगैरे काय, की रावेतमध्ये सुद्धा विकास नाही आहे. विकास फक्त हा डीमार्ट एरियामध्ये आहे आणि ते डीमार्ट म्हणजे प्राधिकरणमध्ये. मी त्या क्षेत्रात काम करतो म्हणून मला त्या माहिती घेतलेली मी. रावेत प्राधिकरण हे प्राधिकरणाकडनं विकास झालेला आहे. तुम्ही सांगा या चंद्रभागा कॉर्नरमध्ये एकतरी गार्डन दाखवा मला, एकतरी नाना नानी पार्क दाखवा मला. त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुविधा पण नाही आहेत. बरेच सोसायटीधारक या ठिकाणी आले होते. राहिला विषय किवळेचा, सत्त्याण्णवला गाव गेलं, दोन हजार दोनला पहिली निवडणूक झाली. त्याच्यानंतर जी गोष्ट अशी झालेली की या ठिकाणी यांनी एक आरक्षण ताब्यात घेतलं नाही, की या ठिकाणी एक गार्डन केलेलं नाही. महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी काल हाच प्रश्न केला, जर इथे एक गार्डन तुम्ही बांधत नाही आणि या ठिकाणी कचरा संकलन केंद्र विकसित करण्यासाठी जर तुम्ही या ठिकाणी गाठ घालता, हा कशासाठी घालताय? ते बिनलाजगत आम्हाला उत्तर देतात की आमचं चुकलेलं आहे आम्हाला माहिती, पण आता आम्ही डी पी रोड करायला घेतलेले आहेत, परंतु टॅक्सला सुट्टी दिलेली नाही आहे त्यांनी. आणि याच सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपी पैशातनं त्यांनी के लावलेली ही विल्हेवाट येणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये या ठिकाणी जे सोसायटीधारक असेल, या ठिकाणचे स्थानिक नागरिक असेल, हे जनता त्यांना त्या मतदान रूपे त्यात ज्यांनी काम केलं नाही त्यांना उत्तर देतील आणि ज्यांनी काय काम करतात त्यांना ते पण उत्तर देतील, असा आशीर्वाद जनतेचा असेल. आणि याच कारणामुळं आम्ही या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि या ठिकाणी आंदोलन आमचं झालेलं आहे आणि खासदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही या ठिकाणी स्थगित केलेलं आहे.
किवळेगाव ग्रामस्थ आणि रावेत ह्या सगळ्या संयुक्तरित्या या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे.
कचरा वाहतूक केंद्राचं जे आरक्षण पडल्यापासून कुंडलिकजी आमले साहेब असतील, श्यामजी भोसले साहेब असतील, त्याचप्रमाणे बापूजी कदम असतील, यांनी या प्रश्नासाठी सन्माननीय सुदामरावजी तरस यांच्या नेतृत्वाखाली लढा दिलेला आहे. आणि लढा देत असताना अलीकडच्याच काळामध्ये या कामाला सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर आमच्या या भागाचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय राजेंद्र भाऊजी तरस यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मीटिंग आयोजित केली गेली आणि मीटिंग आयोजित केल्यानंतर त्या ठिकाणी आंदोलनाची दिशा ठरली गेली. आणि त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही सर्वच या ठिकाणी निलेश भाऊ असतील, मी असेल, हे स्वतः ह्या आंदोलनाला जॉईन झालो. आणि खऱ्या अर्थानं एकोणीसशे सत्त्याण्णवला हे गाव महानगरपालिकेत गेल्यानंतर दोन हजारला ह्या गावाचा डी पी झाला, दोन हजार दोनला प्रथमतः निवडणूक झाली. आणि आमचं दुर्भाग्य असं आहे, आजपर्यंत दुर्भाग्य फक्त दोन दोन हजार बाराला आमचं थोडंसं समाधान व्यक्त झालं होतं, पण दोन हजार दोनपासून तर दोन हजार चोवीस आज पंचवीस झाला, ह्या गावाला न्याय देण्याचं काम ना महानगरपालिकेने केलं ना कुठल्या लोकप्रतिनिधींनी केलं. हे फार मोठं दुःखाची गोष्ट आहे. आज ह्या भागातले लोक प्रत्येक समस्यासाठी स्वतःला स्वतःला क कमजोर समजतात, पण अलीकडच्या काळामध्ये जे नेतृत्व तयार झालेलं आहे हे नेतृत्व न्याय देण्यासाठी तयार झालेलं आहे आणि ह्या नेतृत्वाच्या पाठीमागे इथल्या लोकांनी राहिलं पाहिजे. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून तर आज दोन हजार पंचवीसपर्यंत आमचा वनवास कधी संपणे आम्हाला माहीत नाही. दोन हजार पंचवीसला संपतो काय याची आम्ही वाट बघतोय, पण खऱ्या अर्थानं ह्या प्रभागातले लोक त्याला दोषी आहेत. मी महानगरपालिकेला दोष देणार नाही, ह्या प्रभागातले लोक दोषी आहेत. तुम्ही ज्यांना मतदान करता तो तुमचा लोकप्रतिनिधी कसा असावा, महानगरपालिकेमध्ये प्रश्न मा मांडणारा कसा असावा. आज साईनगर मामुर्डीला आम्ही आंदोलन केलं राजेंद्र भाऊ तरस यांच्या नेतृत्वाखाली. त्या ठिकाणचा डी पी रस्ता तात्या एकोणीस ब हा अद्यापपर्यंत जो डी पी रस्ता बारा मीटर होता तो नगरपालिकेनं डिमार्केशन पण त्याचं केलं नाही. आंदोलन केल्यानंतर त्यांना माहीत पडलं का हा रस्ता डी पी रस्ता आहे, त्यानंतर ते डिमार्केशनसाठी पत्र त्यांनी दिलं. हे जर कंडिशन इथली असेल तर काय गार्डन होणार आहे आणि काय विकास होणार आहे. आज केवीला सोसायटी सातशे फ्लॅट आहे, राजाराम नगर आहे, आजूबाजूच्या रावेच्या फार मोठ्या सोसायट्या झाल्या आहे. आता आमच्या मागं मा माता भगिनी सांगितलं, आम्ही चिंचवडला राहिला होतो, चिंचवडला प्रदूषण होतं, त्याच्यामुळे आम्ही मोकळा श्वास घेण्यासाठी किवळे गावात आलो आणि काय मिळालं आम्हाला किवळे गावात आल्यानंतर कचरा वाहतूक केंद्र. म्हणजे त्या माऊलीची काल मी शोकांकिता ऐकत होतो की आम्ही चांगला श्वास घेण्यासाठी किवळे गावात आलो आणि किवळे गावात आल्यानंतर कचरा वाहतूक केंद्राला समोर गेलो. किती मोठं आमचं दुःख आहे. आम्ही ह्या भागातले सामाजिक कार्यकर्ते, आता भविष्य काळामध्ये जे कोणी नगरसेवक होतील ते होतील, पण आम्ही सामाजिक कार्यकर्ते जे आंदोलन कार्यकर्ते, एवढं दुःख की त्या मोकळ्या श्वास घेण्यासाठी आलं आणि तिथं बघितलं तर कचरा वाहतूक केंद्र समोर आहे. या भागामधला कचरा वाहतूक केंद्रापासून सगळ्याच जे प्रॉब्लेम असतील, डी पी रस्ते असतील, गार्डन असेल, सर्वच असतील, अद्यापही महानगरपालिकेनं त्या ठिकाणी केलेलं नाही. कालच्या मीटिंगमध्ये राजेंद्रजी तरस, निलेश भाऊ तरस यांनी मुद्दा मांडला की तुम्ही पंच्याहत्तर आरक्षण ताब्यात घेतले नाही, कचरा नेमकं वा वाहतूक केंद्राचं का तुम्ही घेतलेलं आहे? नाही म्हणलं हम गार्डन करेंगे. अरे गार्डन करेंगे कब कब करेंगे? तर त्याच्यामुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी या ठिकाणी गांभीर्यानं घेतलं पाहिजे. कचरा वाहतूक केंद्र मोठा जर बोर्ड लावला असता तर के विलाच्या सोसायटीच्या लोकांनी तो फ्लॅट खरेदी केला नसता. यांची लढाई चालू होती, आंबले साहेबांची भोसले साहेबांची लढाई चालू होती, पण के विला सोसायटीचे सातशे लोक यांच्या चक्करमध्ये फसले नसते. हा इथला बिल्डर, संबंधित महापालिका आयुक्त तो संजय कुलकर्णी पर्यावरणचा असेल, बांधकाम विभाग असेल, बांधकाम परवानगी विभाग असेल, हे सगळेच हरामखोर या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे.
की अनेकांना वाटतं की सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजे आणि झाल्या पाहिजे, पण आपण बघतो की या ठिकाणी तीन दिवसापासून शिवसेनेचे शहराध्यक्ष आहेत, या आंदोलनाला पाठपुरावा करतात. आंदोलनकर्ते असतील, प्रशासन असेल किंवा या प्रभागाचे खासदार असतील, यांच्याशी संपर्क साधतात. निलेश भाऊ, काय सांगाल, काय तीन दिवसाची परिस्थिती आहे, कशा पद्धतीने नागरिकांचा रोष आहे?
गेल्या आ, काही दिवसापासून जो आपला कचरा डेपोचा प्रश्न होता, वर्षापासून म्हटलं तरी चालेल, परंतु या ठिकाणी तीन दिवसापासून जे आंदोलन चालू आहे, नागरिकांची जे कळकळ आहे की आम्ही एक कोटीचा फ्लॅट देऊन या ठिकाणी जर आम्हाला कचरा डेपो उपलब्ध होत असेल तर आम्ही राहायचं कुठं? या ठिकाणी ज्याप्रमाणे इथे एक वयस्कर महिला आहे, त्यांचं वय जवळपास बहात्तर वय आहे, त्यांनी सांगितलं की आम्ही आयुष्याची जमापुंजी करून ह्या ठिकाणी फ्लॅट घेतलेला आहे, मग आम्हाला समोर गार्डन पाहिजे का वय ज्येष्ठ नागरिक संघासाठी काहीतरी विरंगुळा केंद्र पाहिजे. तर या ठिकाणी या चुकीच्या घटना होत्या आणि कोणता विचार करून यांनी एक कचरा संकलन या ठिकाणी उभारले, कारण की ह्या ठिकाणी आपण बघितलं तर गृह गृहप्रकल्प या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, तर हा कचरा केंद्र या ठिकाणी हटवलं पाहिजे. जोपर्यंत हटवत नाही तोपर्यंत आमचे इथले सर्व फ्लॅटधारक या ठिकाणी असेच ठामपणे उभे राहतील. ज्याप्रमाणे खासदार साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आंदोलन आता स्थगित करायला सांगितले, आम्ही त्यांच्या त्यांचे जे आमच्या काम त्यांच्या कामावर जो विश्वास आहे त्या विश्वासाला आम्ही या ठिकाणी कुठेही तडा जाऊन न देता आम्ही आंदोलन हे मागे घेणार आहोत.
नक्कीच आपण पाहतोय की श्रीरंग आप्पा बारणे यांची उपस्थिती इथं लाभली आणि त्यांनी हे आंदोलन स्थगित करायला सांगितलं. ते स्वतः या नागरिकांना घेऊन आणि या लोकप्रतिनिधींचे समाजसेवक असतील या सर्वांना घेऊन आयुक्तांशी थेट संवाद साधणार आहेत आणि याच्यावरती तोडगा निघेल अशी एक अपेक्षा बाळगतो. मी विकास कडलक, कॅमेरामॅन प्रतीक सर.